हळदी कुंकू समारंभासाठी घरी येणाऱ्या मैत्रिणींसाठी मस्त असा हा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे. आज मी बनवलेले आहे व्हेज बॉल. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही हा व्हेज बॉल बघू शकता, बाहेरून मस्त असा क्रिस्पी आहे आणि आतमध्ये बघा भरपूर अशा भाज्या आहेत. खायला पौष्टिक असलेला हा व्हेज बॉल बनवायला देखील तितकाच सोपा आहे आणि झटपट देखील होतात. म्हणूनच ठरवलं की या घाईच्या वेळात मैत्रिणींसाठी काहीतरी पौष्टिक नाश्ता बनवावा आणि म्हणूनच आज आपण व्हेज बॉल बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. व्हेज बॉल बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक सारण बनवून घ्यायचं आहे. यासाठी कढईमध्ये एक चमचा भरून मी तेल घेतलेलं आहे. तेल हलकं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा भरून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली आहे, ती घातली आहे. आता आलं लसूणची ही पेस्ट आपण तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. यानंतर आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. इथे मी 1/3 म्हणजे 1/3 कप इतकं बारीक चिरून घेतलेला गाजर घालत आहे. त्यानंतर आपल्याला 1/3 कप बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घालायची आहे. आता ह्या भाज्या आपल्याला 1-2 सेकंद तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपण मध्यम आचेवर ठेवलेली आहे. त्यानंतर 1/3 कप शिजवून घेतलेल्या मक्याचे दाणे घालत आहे. यानंतर 1/3 कप शिजवून घेतलेला ताजा मटार घालायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास इथे तुम्ही फ्रोझन मटार देखील घेऊ शकता. आता या सर्व भाज्या आपल्याला 4 ते 5 मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे. भाज्या ह्या संपूर्ण शिजवून घ्यायचं नाही, दाताखाली या भाज्यांचे क्रंचेस आले पाहिजेत इतपतच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये बघा 4 ते 5 आपल्याला उकळलेली बटाटे घ्यायची आहेत. इथे मी मोठ्या आकाराची 4 उकळलेली बटाटे घेतली होती. बटाटे मी किसून घेतलेली आहेत. आता हे किसून घेतलेले बटाटे देखील ह्या भाज्यांसोबतच आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. इथे ह्या सर्व भाज्या मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा भरून मी लाल तिखट घातलेला आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे कारण की कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. भाज्या भांड्याला खाली लागू नये आणि भाज्या करपू नये यासाठी गॅसची फ्लेम आपण बंद केली आहे. आता यानंतर मी एक चमचा भरून धणे पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. सोबतच एक चमचा कसुरी मेथी हातावर छान कुस्करून घेतली आहे ती घातली आहे आणि 2 चमचे आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम पुन्हा चालू केली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवून ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. मसाल्यांमध्ये एक मसाला घालायचा राहून गेलेला आहे. इथे मी गरम मसाला घालायचा राहून गेला होता, तो घालत आहे. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला पावडर घातलेली आहे. कोणत्याही कंपनीचा गरम मसाला पावडर तुम्ही इथे घालू शकता. आता पुन्हा एकदा ह्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. मसाला छान भाज्यांना लागला आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा आपण हे जे सारण तयार केलेले आहे त्याला मस्त असा रंग आणि सुवास देखील छान येत आहे. व्हेज बॉल बनवण्यासाठीचं हे सारण तयार झालेलं आहे.
व्हेज बॉल बनवण्यासाठी आपण हे जे सारण बनवलेलं आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे, छान कोरडं झालेलं आहे. जर चुकून तुमचं हे सारण थोडं ओलसर राहिलं तर यामध्ये तुम्ही भिजवून घेतलेले थोडे पोहे घालायचे आहे किंवा ब्रेड क्रम्स घ्यायचं आहे आणि ते या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे तुमचं सारण देखील अगदी परफेक्ट कोरडं होईल. आता यानंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. आवरणासाठी इथे बघा, इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, 4 ब्रेड्स घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये अशा प्रकारे त्याचा चुरा करून घेतलेला आहे. एक स्लरी तयार करायची आहे. यासाठी इथे मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे, थोडं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याचे पातळ असं मिश्रण तयार करायचं आहे. मिश्रण आपल्याला अगदी जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. इथे बघा, इथे व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ही बॉलच्या वरच्या कोटिंगची देखील आपली तयारी झालेली आहे. व्हेज बॉलचं हे सारण आहे ते मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. हे सारण बनवताना आपण यामध्ये सर्व पावडर मसाले घातलेले आहेत, पण यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही. भाज्या शिजवताना आधीच जर मी यामध्ये मीठ घातलं असतं तर भाज्यांचं पाणी सुटून आपलं हे सारण थोडं पातळ झालं असतं. सारण जर सैलसर झालं तर आपले व्हेज बॉल व्यवस्थित तयार होणार नाहीत आणि कुरकुरीत देखील होणार नाहीत. यासाठी बघा, आत्ता या स्टेजला मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सारण पुन्हा एकदा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं भाग घेऊन आपल्याला याचे बॉल तयार करायचे आहेत. याआधी मी हाताला थोडं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हाताला सारण चिकटणार नाही. ज्या आकाराचे तुम्हाला व्हेज बॉल हवे आहेत किंवा veg lollipop हवे आहेत त्या आकाराचे तुम्हाला हे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही याचे veg lollipop देखील बनवू शकता. तुमच्याकडे जर आईस्क्रीम स्टिक असतील तर ह्या बॉलमध्ये हा बॉल तयार करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आईस्क्रीमचा स्टिक घुसवायचा आहे, तर तुमचा हा veg lollipop तयार होईल. माझ्याकडे इथे स्टिक नाही आहे, त्यासाठी इथे मी फक्त बॉल बनवत आहे. इथे सर्व बॉल मी बनवून तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा यावर भाज्या दिसत आहेत. इथे आपली ही स्लरी तयार आहे आणि ब्रेड क्रम्स देखील तयार आहे. आता एक एक बॉल या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचा आहे. इथे बघा, मी फोर्कचा वापर करत आहे आणि फोर्कच्या सहाय्याने हा जो बॉल आहे या मिश्रणामध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेला आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पातळ मिश्रण लागलं असेल तर आपल्याला अशा प्रकारे निथळून घ्यायचं आहे. आणि आता हा स्लरीमध्ये घोळून घेतलेला बॉल आहे, तो बॉल आपल्याला आता ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ब्रेड क्रम्स आहे ते बॉलवर घालायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित कोटिंग लागली पाहिजे. बघा, अशा प्रकारे हा व्हेज बॉल आहे तो ब्रेड क्रम्बमध्ये देखील मी व्यवस्थित घोळवून घेतलेला आहे. छान अशी कोटिंग या बॉलला लागलेली आहे. हा बॉल आपण ब्रेड क्रम्बमध्ये घोळवून घेतल्यानंतर बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने हा बॉल हातात फिरवायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते व्यवस्थित ह्या बॉलला चिटकून राहतील, निघणार नाही. आपण ना अशाच प्रकारे तयार केलेले सर्व बॉल स्लरीमध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ब्रेड क्रम्बमध्ये हे बॉल घोळवून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे इथे सर्व व्हेज बॉल मी तयार केलेले आहेत आणि इथे आपले व्हेज बॉल तयार झाल्यानंतर आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे व्हेज बॉल बनवत असतानाच एका बाजूला मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवून आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये व्हेज बॉल सोडायचे आहेत. व्हेज बॉल तेलात सोडल्यानंतर लगेचच याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. एका बाजूने व्यवस्थित व्हेज बॉल कुरकुरीत झाले पाहिजे, त्यानंतरच आपल्याला याची दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. बघा, बरोबर 1 मिनिट झालेला आहे. एक बाजू व्यवस्थित कुरकुरीत झाली आहे आणि रंग देखील छान बदललेला आहे. आता यानंतर बघा, फोर्कच्या साहाय्याने मी हे सर्व बॉल एक एक करून पलटून घेतलेले आहेत. व्हेज बॉलचं हे वरचं आवरण कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये व्हेज बॉल सोडायचे आहेत. अजिबात घाई न करता पेशन्सने आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने हे बॉल तळून झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. आपल्या ह्या व्हेज बॉलला ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिटकलेले आहेत. बघा, तेलात व्हेज बॉल सोडल्यानंतर अजिबात तेलामध्ये ब्रेड क्रम्स सुटलेले नाही आणि यामुळे ना आपलं तेल देखील खराब झालेलं नाही. अगदी परफेक्ट आपले हे व्हेज बॉल तयार झालेले आहेत. छान कुरकुरीत असे याला तळून घेतलेलं आहे. आता तळून झाल्यानंतर ना हे ब्रेड बॉल आहे ते आपल्याला एका जाळीमध्ये किंवा एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. अशाच प्रकारे आपले सर्व व्हेज बॉल आपण तळून घेणार आहोत. आपण व्हेज बॉलसाठी जे सारण तयार केलेलं आहे या भाज्यांमध्ये तुम्ही एखादी भाजी आवडत नसेल तर ते स्किप करू शकता किंवा तुम्हाला एखादी भाजी यामध्ये ॲड करायची असेल तर ती देखील यामध्ये घालू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरून घेतलेली फरसबी देखील घालू शकता. व्हेज बॉलच्या आवरणासाठी आपण जी स्लरी तयार करतो ती जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायची नाही. स्लरी जास्त घट्ट झाली तर व्हेज बॉल पिठूळ लागतील आणि स्लरी जास्त पातळ झाली तर ब्रेड क्रम्स या बॉलला व्यवस्थित चिटकणार नाही. व्हेज बॉलचं बाहेरचं आवरण छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपण तेल गरम करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच आपण हे बॉल तळून घेणार आहोत. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून भरपूर भाज्या असलेल्या हे व्हेज बॉल इथे आपले तयार झालेले आहेत. हळदी कुंकूच्या पार्टीसाठी घरी बोलवलेल्या मैत्रिणींसाठी मस्त असा हा नाश्त्याचा बेत आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.